आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. इंदिरानगर भागात अठरा महिन्याच्या चिमुकलीला अवैधपणे दत्तक दिले, आठ जणांवर गुन्हा दाखल. उदगीर शहरातील इंदिरानगर भागात अठरा महिन्याच्या चिमुकलीला अवैधपणे दत्तक दिल्या. या प्रकरणी आठ जणांवर दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दहा ते बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी इंदिरानगर येथील परवीन अल्लाउद्दीन पिंजारी यांची मुलगी मेहबूब जबीन अहेमद बागवान व अहेमद जमीनसाब बागवान यांनी बॉन्ड पेपरवर बेकायदेशीररित्या दत्तक पत्र करून दिले व पाच जणांनी अवैध दत्तक बॉन्डवर साक्षीदार म्हणून सह्या केल्या. या प्रकरणी जिल्हा बाल संरक्षण अधिकारी धम्मानंद कांबळे यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात कलम ऐंशी एक्क्याऐंशी मुलांची काळजी व संरक्षण कायदा दोन हजार पंधरा नुसार आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक गजानन काळे हे करीत असल्याची माहिती दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी दिली आहे.